मग तथागताने त्याला कशा प्रकारचे उत्तर दिलेले आहे आपण लक्षपूर्वक ऐकावं. तथागताने उत्तर दिले, जो दंडनीय आहे त्याला शासन झालेच पाहिजे. तथागत म्हणतात नाही, जो दंडनीय आहे, जो अत्याचारी आहे, जो गुन्हेगार आहे, जो अपराध आहे, जो दंडास पात्र आहे. दंडनीय म्हणजे अशा प्रकारचं जर कोणी दंड केलेला असेल तर त्याला शासन झालेच पाहिजे. शासन झाले पाहिजे म्हणजे त्याला शासन जे काही कायद्याप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे म्हणायचं आहे. म्हणजे एखाद्यानं शिक गुन्हा केला तर त्याला शिक्षा करण्याचा ज्याचं शासन आहे सरकारच्या नियमानुसार कायद्यानुसार त्याला शासन झालं पाहिजे असं बुद्ध म्हणतात. शिक्षा गुन्हे गुन्हा केला तर शिक्षा त्याला देण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे का? नाही. शासनाप्रमाणे कायद्याप्रमाणे त्याला शासन झालं पाहिजे बुद्ध म्हणतात. आणि जो उपकारार्ह आहे त्याला लाभ हा मिळालाच पाहिजे. म्हणजे ज्याला उपकारार्ह आहे म्हणजे ज्याचं ज्याच्यावर काय झालेलं आहे, अन्याय झालेला आहे, त्याला मात्र लाभ मिळाला पाहिजे. जो कोणी दंडनीय आहे त्याला शासन झालं पाहिजे. आणि जो ज्यांना ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याला लाभ हा मिळालाच पाहिजे. जे त्याचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याला मिळालंच पाहिजे. याबरोबरच कोणत्याही प्राणी मात्राला अपाय करू नये. काय म्हणतात बुद्ध? कोणत्याही प्राणी मात्राला अपाय करू नये, उलट त्याला प्रेमाने आणि दयेने वागवावे. हे आदेश परस्पर विरोधी नाहीत, कारण ज्या कोणाला अपराधाबद्दल.